कुमारिकांना व्हावी मनाजोगती वरप्राप्ती आणि सुवासिनींना लाभावी अखंड सौभाग्य प्राप्ती अशा पवित्र हेतूने केला जाणाऱ्या हरतालिका व्रताच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, उद्या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार. उद्या भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया दरवर्षी आपण हरतालिका तृतीया म्हणून साजरी करत असतो. उद्या हरतालिका आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात कोणती एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, म्हणजे आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर असे कोणते तीन उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असतील, आपल्या पती पत्नीचं जमत नसेल, भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, तर त्या सर्व अडचणी दूर व्हायला मदत होतील. तर ते तीन उपाय कोणते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हरतालिकेची पूजा कशी करायची हे तुम्हाला माहीत नसेल तर याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्यातून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो पार्वती पतये असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपल्या शास्त्रीय समजुतीनुसार काही उपवास, व्रत जे समारंभ आहेत जे आपल्या वैवाहिक जीवनाशी देखील संबंधित आहे, यापैकीच करण्याचं एक व्रत म्हणजे हरतालिका तृतीयेचं व्रत, जे आपल्याला उद्या करायचं आहे. तर पंचांगानुसार हरतालिका तृतीया हे जे व्रत आहे ते भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळलं जातं, जो दिवस विवाहित महिलांसाठी खूप खास असतो किंवा ज्या कन्या अजून अविवाहित आहे त्यांच्यासाठी हा दिवस देखील खूप खास असतो. ज्या अविवाहित महिला आहेत, कुमारिका आहेत, त्या देखील हे व्रत करू शकतात. त्यांना मनाजोगता वर मिळावा यासाठी हे व्रत केलं जातं. माता पार्वतीने हे व्रत केलं होतं. माता पार्वतीपासून या व्रताची सुरुवात झाली होती, त्यामुळे तिला शंकर स्वरूपात वर प्राप्त झाले होते अशी आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळते. तर कुमारिका मुली, सवाशीन महिला, अगदी विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात.
हरतालिकेचं व्रत कोणी करायचं, कसं करायचं, गर्भवती महिला असतील तर त्यांनी हे व्रत कसं करायचं, उपवासाला काय खायचं, असे प्रश्न जर तुमच्या मनात तयार झालेले असतील तर सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर व्हिडिओ बघू शकता. बघा, उद्या शुक्रवार आहे, हरतालिका तृतीयेचा दिवस आहे. तर कोणतंही व्रत असो त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा.
आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान आणि दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे जे काही व्रत वैकल्य असतात, सणवार असतात, त्या दिवशी सकाळी लवकर उठून घ्यायचं, घरातील स्वच्छतेची कामे आटोपून घ्यायची. स्वच्छतेची कामं आटोपून झाली की आपण स्नान करायचं. तुम्हाला जर पवित्र नदींच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य असेल तर नक्कीच तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. पण प्रत्येकालाच पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाणं शक्य नसतं, तर तुम्ही घरामध्ये स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहेत, तर त्या वस्तू कोणत्या ते आपण जाणून घेऊया. तर उद्या हरतालिका आहे. उद्या
ज्या महिला व्रत करणार आहेत अशा सर्वांनी उद्या आपले केस देखील धुवायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल तुम्हाला पूजा साहित्याच्या ठिकाणी सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल, तर तिथून तुम्ही ते गंगाजल खरेदी करायचं आहे. घरात जर असेल गंगाजल तर ते एक चमचा गंगाजल आपल्याला टाकायचं आहे, एक चमचा गुलाबजल टाकायचं आहे. गुलाबजल नसेल तर इतर जे काही सुवासिक असतं, परफ्यूम असेल ते थोडंसं तुम्ही पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला उद्या स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. समजा तुम्ही नवीन वस्त्र खरेदी केलेली नसतील तर जी वस्त्र तुम्ही मासिक पाळीमध्ये वापरलेली नाहीत अशी वस्त्र, अशी साडी आपल्याला उद्या परिधान करायची आहे. आजकाल महिला दररोज सगळा शृंगार करत नाही, म्हणजे दररोज सिंदूर भरत नाही किंवा मग काही महिला तर टिकली देखील लावत नाही, दररोज मंगळसूत्र घालत नाही, पायात जोडवे घालत नाही. काळ बदललाय, पण उद्या आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करायचं आहे. तर ज्या महिला विवाहित आहेत त्यांनी सर्व शृंगार उद्या करायचा आहे. कुमारिका मुलींनी देखील शृंगार करायचा आहे. ज्या विवाहित महिला असतील तर त्यांनी उद्या मंगळसूत्र नक्की घालायचं आहे, त्याचबरोबर सिंदूर लावायचं आहे, कपाळावरती कुंकू लावायचं, पायात जोडवी, पैंजण अशी सर्व साज शृंगार उद्या महिलांनी करायचा आहे. तो सर्व साज शृंगार केल्यानंतरच हरतालिकेची पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणीचा देखील सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. असं मानलं जातं की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने हे हरतालिकेचं व्रत केलं तर तिच्या पतीला निश्चित दीर्घायुष्य आणि सुखी वैवाहिक जीवन तिला प्राप्त होत असते. किंवा एखादी जी कन्या आहे अविवाहित असते तर तिने देखील जर मनोभावे हे व्रत केलं तर तिला मनाजोगता वर नक्कीच प्राप्त होतो. या दिवशी आपण काही उपाय करायचे असतात, विशेषतः त्या महिलांनी ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी आहेत, पती पत्नीचं जमत नाही, त्यांनी तर हे उपाय नक्कीच करायचे आहेत. तर ते उपाय आपल्या वे वैवाहिक जीवनात ज्या समस्या असतील तर त्या समस्या नक्की दूर करायला मदत करतील. तर पहिला उपाय असा करायचा आहे, हरतालिकेची आपण पूजा मांडणी करणार आहोत. तर ती पूजा झाल्यानंतर एखाद्या स्त्रीला, शक्यतो वृद्ध जी सुवासीन स्त्री असते त्या स्त्रीला लाल रंगाचं वस्त्र आणि शृंगाराचं साहित्य आपल्याला दान करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान आणि दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे, त्यामुळे शृंगार साहित्य आपण त्या स्त्रीला दान करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर व्हायला मदत होते. त्यानंतर पुढचा दुसरा उपाय असा आहे, जर आपले वैवाहिक जीवनात काही अडचणी नसतील तरी आपल्याला आपलं नातं दृढ करायचं असेल, आपल्या पती पत्नींमधील प्रेम वाढवायचं असेल तर हरतालिका तृतीयेच्या दिवशी गाईच्या शुद्ध दुधापासून आपल्याला खीर बनवायची आहे. ती खीर आपल्याला पूजेच्या वेळेस भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना अर्पण करायची आहे प्रसाद स्वरूपामध्ये. प्रसाद स्वरूपात भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना खीर अर्पण केल्यानंतर त्यांना आपल्या सुखी संसाराकडे प्रार्थना करायची आहे. आपला संसार सुखाचा व्हावा ही त्यांच्या चरणी प्रार्थना करायची आहे.
माता पार्वती आणि भगवान शिवशंकर तुमचे वैवाहिक बंध नक्कीच घट्ट करायला मदत करतील किंवा मग तुमच्या सतत जर भांडणं होत असतील तर ते देखील कमी होतील. पुढचा तिसरा उपाय आपल्याला हरतालिकेच्या दिवशी असा करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला सोळा शृंगार जो म्हणतो तर तो सर्व सोळा शृंगार करून शिवमंदिरात जायचं आहे. तुमच्या आसपास जर भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन भगवान शिवशंकराला एक तांब्या जल नक्की अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम गौरी शंकराय नमः, ओम गौरी शंकराय नमः असा कमीत कमी एकवीस वेळेस आपल्याला या मंत्राचा जप उद्या शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन जल अर्पण केल्यानंतर करायचा आहे. त्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण झालेल्या असतील तर त्या समस्या नक्कीच दूर होतील. त्यानंतर काही चुका आपल्याला उद्याच्या दिवशी टाळायच्या आहेत. ते म्हणजे बघा, बऱ्याच महिलांना दुपारची कामं वगैरे आवरल्यानंतर झोपण्याची सवय असते, पण ज्या दिवशी आपण काही व्रतवैकल्य करत असतो त्या दिवशी झोपणं निषिद्ध आहे. त्या दिवशी आपण झोप घ्यायची नाही. माता पार्वती, भगवान शिवशंकर यांचं नामस्मरण करायचं आहे. भजन तुम्ही करू शकता, पण आपण दुपारी झोपायचं नाही. आपल्या पतीसाठी आपण हे व्रत करत असतो, त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतो, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करत असतो. तर या व्रताच्या दिवशी आपल्याकडून आपल्या पतीचं अपमान होईल असं आपण वर्तणूक करायची नाही. त्याचबरोबर पतीसोबत खोटं देखील आपण बोलायचं नाही. त्यानंतर निसर्गाला आपल्याकडून हानी होणार नाही या गोष्टींची देखील आपण काळजी घ्यायची. रात्री कमीत कमी बारा वाजेपर्यंत आपण जागरण करायचं आहे, तरच हे व्रत पूर्ण होतं. त्याचबरोबर हरतालिकेच्या व्रताची कहाणी देखील आपल्याला वाचायची आहे.
तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हरतालिकेच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य तर नष्टच होईल. त्याचबरोबर असे कोणते उपाय करायचे आहेत की जे उपाय केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील अडीअडचणी समस्या दूर व्हायला मदत होईल. तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.